एक मराठा लाख मराठा म्हणत जरांगे पाटलांसह लाखो मराठे मुंबईत दाखल झालेत. त्यातच आता काही काळ गायब असलेले सदावर्ते यांची पुन्हा एंट्री झाली आहे आणि त्यांनी एक अजबच मागणी केली आहे.
ह्या जरंग्याच्या आंदोलनात हे लोक कसे आले, हे लोक कोणत्या वाहनांनी आले, त्या वाहनाचा पैसा कुठून आला, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं अशी मागणी करत जरांगे यांनी मुंबईत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. मुंबईतील आझाद मैदानावर हे आंदोलन सुरू आहे. त्यांच्या समर्थनार्थ हजारो मराठा आंदोलक मुंबईत दाखल झालेत. काही झालं तरी मी मागे हटणार नाही, मला गोळ्या घातल्या तरी चालतील, पण आरक्षण घेऊनच जाणार असं जरांगे यांनी म्हटलंय. असं असताना आता ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी जरांगे यांना कात्रीत पकडले. एका नियमाचा आधार घेत सदावर्ते यांनी जरांगे यांच्या विरोधात मोठं पाऊल उचलले. सदावर्ते यांच्या निर्णयामुळे आता पुढे काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागले. गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे यांना मुंबईत आंदोलनाला परवानगी देऊ नये अशी मागणी याआधी केली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा सदावर्ते यांनी कायद्याचा आधार घेत जरांगे यांच्या विरोधात दंड ठोपटलेत. जरांगे यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेअंतर्गत तसंच मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करावी अशी मागणी केली आहे. विशेष म्हणजे सदावर्ते यांनी जरांगे यांच्या विरोधात ऑनलाईन पद्धतीनं एक तक्रारी दाखल केली आहे. जरांगे यांना एकोणतीस ऑगस्ट रोजी फक्त सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आंदोलन करण्याची परवानगी होती. जरांगे यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे पोलिसांनी घालून दिलेल्या अटींचं उल्लंघन केलंय. तसंच कायद्याचा फक्त उल्लंघन केलं नाही तर त्यांनी कायदा मोडून तोडून काढलाय. त्यामुळे त्यांच्या विरोधात मोठी कारवाई व्हावी, त्यांना अटक करावी अशी मागणी सदावर्ते यांनी केली आहे. आझाद मैदानात पाच हजार लोकांपेक्षा जास्त गर्दी झाली आहे. अनेक रस्त्यावर वाहतूक कोंडी आणि रस्ता रोको झालेत. सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत आहेत असा आरोप यावेळी गुणरत्न सदावर्ते यांनी केलाय. तसेच मनोज जरांगे यांच्यासह त्यांना पाठिंबा देणाऱ्या उद्धव ठाकरे, संजय जाधव, विजयसिंग पंडित, ओमराजे निंबाळकर, बजरंग सोनवणे यांसह आंदोलनाला राजकीय समर्थन देणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची त्यांनी मागणी केली आहे. त्यामुळे आता नेमकं काय होईल याकडे सर्वांचंच लक्ष लागले. तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.